आणि आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आता जी कथा सांगणार आहे ती सत्य कथा आहे एका डॉगीची. आज अगदी घर खायला उठल्याचा भास होतोय. घरात मी एकटी आहे असं वाटतंय. सगळी शांतता. गेले 21 दिवस त्याची खूप सवय झाली होती. आम्हाला सर्वांनाच त्याचा खूप लळा लागला होता. रोहन माझा मुलगा तर काल रात्रीपासूनच नाराज होता. आजची सकाळ पाठवणीच्या विचारानेच झाली. हो, पाठवणी, जशी लेक लाडकी लेक सासरी जावी. 21 दिवसांपूर्वी शिंबा आमच्या घरी जणू माहेरपण करायला आला होता. शिंबा म्हणजे 2 वर्षाचा डॉगी होता. शिंबा हे त्याला रोहनने दिलेले नाव आहे. घरी आला तेव्हा अगदी भेदरलेल्या अवस्थेत होता. धड शांतपणे झोपतही नव्हता. डोके खाली जमिनीला लावून कसल्या तरी दुःखात असल्यासारखा बसायचा. काही आवाज झाला तरी डोके वर करून सुद्धा पाहत नव्हता. फक्त डोळे उघडायचा. व्यवस्थित खात नव्हता. त्याची मानसिकता पूर्णपणे हरवलेली होती. आमच्याकडे येण्यापूर्वी शिंबा भाईंदर रेल्वे स्टेशनच्या रस्त्यावर बसलेला जया दत्त यांना दिसला. 2 दिवस तो तिथेच बसलेला होता. कोणी काय खायला दिले तर खायचा. शिंबाचा खरा रंगही कळत नव्हता. खूप धूळ, घाण आणि डांबरही त्याच्या अंगाला लागलेले होते. जया दत्त यांनी तिथे जवळच डॉगीबद्दल चौकशी केली. हा डॉगी कोणाचा आहे? पण त्याच्याबद्दल कोणाला काही माहीत नव्हते. जया दत्ताने शिंबाला घेऊन डॉक्टरांकडे गेल्या. डॉक्टरांनी त्याला स्वच्छ करून काही औषधे दिली. डॉगीच्या सुळे दाताच्या उंचीवरून डॉक्टरांनी शिंबा 2 वर्षांचा आहे असे सांगितले. नंतर जया दत्त यांनी रोहनला कॉल केला. मला एक डॉगी अशा अशा परिस्थितीत मिळालेला आहे. तो मी माझ्याकडेच ठेवला असता, पण माझ्या डॉगीचे त्याच्या डॉगीबरोबर पटत नाही, तरी तू त्याला घेऊन जा. रोहन लिब्राथर्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये जॉबला असताना त्या बिल्डिंगच्या ग्राउंडवर एका रस्त्यावरील भटक्या फिमेल डॉगीने 5 पिल्ले दिली होती आणि कुठल्यातरी आजाराने ती फिमेल डॉगी गेली. वॉचमॅनकडून समजले 8 ते 10 दिवसांची पिल्ले खूप ओरडत आहेत. तेव्हा रोहन आणि त्याच्या फ्रेंडने त्याची काळजी घ्यायचे ठरवले. ती पिल्ले घरी आणली. छोट्या निपल्स असलेल्या बॉटलने त्यांना दूध पाजायचा. त्याच्या आईला जो आजार झाला होता तोच त्या पिल्लांनाही झालेला. 5पैकी फक्त 2 पिल्ले जगली. ती 1 महिना आम्ही खूप छान पद्धतीने सांभाळली आणि डॉगी प्रेमींना दिली. ते डॉगी कोणालाही देऊ नयेत किंवा विकू नयेत, त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी असे ॲग्रीमेंट करून दिले.
आणखी एक वेळ 2 छोटी पिल्ले असताना ती या पिल्लांची आई एका अपघातामध्ये गेली. त्याही पिल्लांना 8 दिवस सांभाळून ते डॉगी प्रेमींना दिली. त्यापैकी एक पिल्लू घेतलेल्या त्या ह्या जया दत्त, ज्यांनी शिंबाला रोहनकडे दिले. रोहनने शिंबाची खूप छान काळजी घेतली. त्याला डॉगीच्या शॅम्पूने आंघोळ घालणे, त्याचे केस विंचरणे, त्याच्या अंगावर बारीक किडे झाले होते, त्याची औषधे, खाण्यापिणे व्यवस्थित काळजी घेतली आणि त्याला कुरवाळून तू एकटा नाही अशी फिलिंग दिली. तेव्हा तो 2 ते 3 दिवसात कम्फर्टेबल झाला. दररोज सकाळी संध्याकाळी शिंबाला रोहन आणि स्वामी, स्वामी म्हणजे माझ्या मैत्रिणीचा मुलगा, बाहेर फिरवून आणत. सोशल मीडियावर शिंबाचे फोटो टाकले, कोणाचा हरवला आहे का, पण काहीही उपयोग झाला नाही. म्हणून कोणाला डॉगी ॲडॉप्ट करायचा आहे का असं म्हणून शिंबाचे फोटो, त्याची सविस्तर माहिती टाकली. तेव्हा एका परिवाराची मागणी आली आणि शिंबाला त्याच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लोकांचे कायमस्वरूपी घर मिळाले. शिंबा हा खूप छान ट्रेन केलेला डॉगी आहे. त्याने कधीही कसलीही घरात घाण केली नाही आणि त्याला मराठी आणि इंग्लिश बोललेले समजत होते. त्याला रोहनने दिलेले शिंबा हे नाव त्याला 8-10 दिवसात समजायला लागले, कारण त्याचे नाव काय आहे हे कोणाला माहीत नव्हते. शिंबाची पेडिग्री वगैरे काय जो खाऊ होता तो शिंबाबरोबर दिला आणि त्याची भांडी स्वच्छ करून ठेवली आणखी कोणाचे तरी माहेरपण करण्यासाठी आणि त्यांना चांगले घर मिळवून देण्यासाठी. धन्यवाद. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.